शनिवारी विशाखापट्टणम इथं खेळवला जाईल. भारतानं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध 9 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या 5 सामन्यांच्या T20 मालिकेसाठी आपला संघ जाहीर केला आहे. पहिला सामना ओडिशातल्या कटक इथं खेळला जाणार आहे. या संघात दुखापतीतून सावरलेला अष्टपैलू खेळाडू हार्दिक पंड्याचं पुनरागमन झालं आहे. कसोटी आणि एकदिवसीय संघाचा कर्णधार शुभमन गिलचाही या संघात समावेश आहे, पण त्याचा सहभाग BCCIच्या सेंटर ऑफ एक्सलन्सकडून तंदुरुस्ती प्रमाणपत्र मिळाल्यावरच ठरवलं जाईल. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या कसोटीत गिलच्या मानेला दुखापत झाली होती. भारतीय संघात कर्णधार सूर्यकुमार यादव, उपकर्णधार शुभमन गिल, अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, हार्दिक पंड्या, शिवम दुबे, अक्षर पटेल, जितेश शर्मा, संजू सॅमसन, जसप्रीत बुमराह, वरुण चक्रवर्ती, अर्शदीप सिंग, कुलदीप यादव, हर्षित राणा आणि वॉशिंग्टन सुंदर यांचा समावेश आहे. येत्या 7 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या ICC पुरुष T20 विश्वचषक 2006साठी ही 5 सामन्यांची मालिका दोन्ही संघांसाठी तयारीचा महत्त्वाचा टप्पा असणार आहे. हवामान. राज्यात अनेक ठिकाणी पारा 10 अंशांच्या खाली घसरला आहे.